शिकणार आहोत स्तंभालेख कसा तयार करायचा. आणि स्तंभालेख वर्ग, पूर्ण वर्गाने लक्षात द्या इकडे. स्तंभालेख आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघितलेला आहे की कोणकोणत्या ठिकाणी जे आपल्याला उदाहरणं दिलेले असतात, त्या उदाहरणांमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे दिलेलं असतं की एखादा शाळा आहे आणि त्या शाळेने 20 आंब्याची झाडे लावलेली आहेत, 30 पेरूची झाडे लावलेली आहेत, 40 गुलमोहराची लावलेली आहेत, पुन्हा 30 ही कशाची झाडे लावलेली आहेत? चिंचेची, आणि 20 अशोकाची झाडे लावलेली आहे. मग आता याचा स्तंभालेख कसा तयार करायचा? तर प्रत्येकासाठी आपण वेगवेगळा रंग घेणार आहोत. आपल्या पहिलं जे होतं त्याकरता आपण हिरवा रंग घेतला, दुसऱ्यासाठी आपण निळा रंग घेतला, तिसऱ्यासाठी आपण लाईट निळा रंग घेतला, चौथ्या झाडासाठी आपण पांढरा रंग घेतला आणि शेवटच्या झाडासाठी आपण कोणता रंग घेतलेला आहे? लाल. आता पहिल्याचे किती झाडं आहेत? 20 झाडं. आणि प्रत्येकाला आपण 10च्या पटीत मांडलेलं आहे. मग मला किती ठोकळे घ्यायला लागतील 20 साठी? केवळ दोन ठोकळे घ्यावे लागतील. एक 10चा, एक 10चा आणि दुसरा 10चा. किती झाले? 20. किती झाले?
20.
20. आता माझे दुसरे झाड कोणते आहेत? किती आहेत? 30. मग किती ठोकळे घेणार मी? चला द्या मला पटकन तीन ठोकळे. हे इथेच राहू दे, याला इथेच राहू दे, याला इथेच राहू दे. आपण ह्या रंगाने दाखवलेलं आहे त्याला. चला चला, किती ठोकळे घेऊ? तीन. चल लाव बरं इथे एक जागा सोडून. संस्कृती आपल्याला तीन झाडांची या ठिकाणी ठोकळे लावून दाखवणार आहे. चला, चौथ्या झाडात ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी आपण लाईट ब्ल्यू कलरचे घेतलेले आहे. चल लाव ग रितिका, लाव बरं. किती ठोकळे लावणार बेटा तू? चार ठोकळे. चल लाव बरं. शाबास. चला, पांढऱ्या रंगाचे किती ठोकळे आहेत? कार्तिकी, चल लाव तू.
तीन ठोकळे का घेतले? कारण आपल्याजवळ 30 झाडे आहेत. शाबास, व्हेरी गुड. आणि शेवटचे झाडं किती आहेत? रशिका, चल लाव. 20. 10च्या पटीत आपण घेतलेलं आहे. आता इथे आपला स्तंभालेख तयार झालेला आहे, स्तंभ तयार झाले. आता सर्वात जास्त झाडं कोणत्या रंगाची आहेत? ब्ल्यू रंगाची, लाईट ब्ल्यू रंगाची. त्यानंतर दोन सारखी झाडे कोणती आहेत? 2 नंबरचे आणि 4 नंबरचे. हे कसे आहेत? 30 आणि 30 आहेत. सर्वात कमी झाडे अजून आहेत का दोन सारखी? Very good. आणि सर्वात जास्त झाडे एवढे आहेत. एकूण झाडे किती आहेत मोजा बरं. सर्व झाडे किती लावली शाळेने? सर्व झाडे किती लावली पटकन? 14 झाडे लावली का? प्रत्येक झाडा एका याच्यात किती आहेत? 10 झाडं आहेत ना? मग किती झाडे? 140 झाडे लावलेली आहेत. 20, 20 आणि 30 50, 50 आणि 40 90, 90 आणि 30 120 आणि 120, 120 आणि 20, 140 झाडं लागलेली आहेत. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला स्तंभालेख तयार करता येतो, कोणत्याही याचा, कोणत्याही माहितीचा. लक्षात आलं का? व्हेरी गुड सर्व.